रिपब्लिकन सेनेचे प्रमुख आनंदराज आंबेडकर यांनी आज amrawati Loksabha निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. साधारणपणे दोन एप्रिल रोजी आनंदराज आंबेडकर हे रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीचा फॉर्म भरणार आहेत. अमरावती या मतदारसंघामध्ये जातीचं, धर्माचं, त्याचप्रमाणे विविध अशा राजकीय पक्षांचं कशा प्रकारचं बलाढ्य आहे. एका बाजूला बच्चू कडू यांचा विरोध, दुसऱ्या बाजूला आनंदराव अडसूळ यांचा विरोध, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे स्थानिक कार्यकर्ते आणि नेते मंडळी यांचा navneet rana यांना असणारा विरोध, या सगळ्यांमध्ये आनंदराज आंबेडकर हे जॉईंट किलर म्हणून amrawati Loksabha निवडणूक जिंकणार की हरणार याच विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. साधारणपणे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं ऐक्य झालं. याच्यामधून अकोल्यामधून बाळासाहेब आंबेडकर, चिमूरमधून प्राचार्य जोगेंद्र कवाडे सर, मुंबईमधून रामदासजी आठवले साहेब, त्याचप्रमाणे अमरावती या मतदारसंघामधून रासू गवई हे लोकसभेवरती एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली निवडून गेले. रासू गवई यांचं सुरुवातीपासूनचं राजकारण हे काँग्रेसशी मिळतं जुळतं असं राहिलेलं आहे. विधानसभा, विधान परिषद, त्याचप्रमाणे विधान परिषदेचं विरोधी पक्ष नेता, लोकसभा, राज्यसभा आणि राज्यपाल पद देखील रासू गवई यांच्या पदरामध्ये पडलेलं होतं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामधील एकमेव असा गट होता की ज्या गटाला अधिकृतरित्या उगवता सूर्य हे चिन्ह मिळालेलं होतं आणि तो गट म्हणजे रासू गवई गट. रासू गवई गट यांचा सुरुवातीपासूनच अमरावती या मतदारसंघावरती प्राबल्य राहिलेलं आहे. मात्र रासू गवई गेल्याच्या नंतर सध्याच्या स्थितीला या ठिकाणी रासू गवई गट यांचं प्राबल्य जाणवत नाही. आता अमरावती या मतदारसंघामध्ये साधारणपणे सहा या विधानसभेच्या जागा आहेत. या विधानसभेच्या जागेमधील पहिली जागा बडनेरा या ठिकाणातून रवी राणा हे स्वतंत्र म्हणजेच इंडिपेंडेंट निवडून आलेले आहेत. दुसरा मतदारसंघ अमरावती या ठिकाणातून काँग्रेसच्या सुलभा खोडके निवडून आलेले आहेत. तिसरा मतदारसंघ आहे तुमचा तेओसा, या ठिकाणातून ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर या काँग्रेसच्या निवडून आलेल्या आहेत. चौथी जागा तुमची दर्यापूर ही अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. या ठिकाणातून बळवंत वानखडे हे काँग्रेसच्या तिकिटावरती निवडून आलेले आहेत. पाचवी जागा आहे तुमची मेळघाट, ही अनुसूचित जनजातीसाठी राखीव आहे. या ठिकाणातून राजकुमार पटेल हे बच्चूभाऊ कडू यांच्या पक्षाकडून निवडून आलेले आहेत. आणि सहावी जागा म्हणजे तुमची अचलपूर या ठिकाणातून बच्चू कडू हे स्वतः निवडून आलेले आहेत. आता अमरावती या मतदारसंघामध्ये जातीचं आणि धर्माचं कसं राजकारण आहे?
अमरावती या मतदारसंघामध्ये साधारणपणे अनुसूचित जातीची साधारणपणे सतरा पॉईंट पाच टक्के एवढी लोकसंख्या आहे, तर मुसलमान समाजाची साधारणपणे चौदा पॉईंट एकोणसाठ टक्के एवढी लोकसंख्या आहे आणि बौद्ध समाजाची या मतदारसंघामध्ये निर्णायक म्हणजे तेरा पॉईंट एकोणतीस टक्के एवढी वोटिंग आहे, तर अनुसूचित जनजातीची साधारणपणे चौदा पॉईंट एक टक्के एवढी लोकसंख्या आहे. अमरावती या मतदारसंघ जर तुम्ही पाहिला तर आदिवासी बहुल हा मतदारसंघ आहे. या ठिकाणी आदिवासींचे विविध असे प्रश्न आहेत. आज देखील आदिवासी पाड्यांवरती लाईट नाही, रस्ते नाहीत, शिक्षणाची दुर्व्यवस्था झालेली आहे. कुपोषणाचा सगळ्यात मोठा प्रश्न हा अमरावती या ठिकाणातील आदिवासींचा प्रमुख प्रश्न राहिलेला आहे. त्याचप्रमाणे अमरावती या मतदारसंघामध्ये संत्रा हे प्रमुख पीक जरी असलं मात्र संत्र्यावरती उत्पन्न किंवा प्रक्रिया करणारे जेवढे काही प्रकल्प आहेत हे नागपूर या ठिकाणी आहेत. अमरावती या ठिकाणातील उच्च शिक्षित विद्यार्थी, तरुण मुले यांचं मोठ्या प्रमाणात औरंगाबाद, पुणे, मुंबई आणि नागपूर अशा शहरांमध्ये स्थलांतरित झालेलं आहे. एम I D C या ठिकाणी जेवढे काही उद्योगधंदे आहेत या उद्योगधंद्यांमध्ये कामगारांचे असणारे प्रश्न, कामगारांची कमतरता, पाणी आणि वीज यांची असणारी कमतरता हे देखील प्रश्न या ठिकाणी प्रमुख पडतात. सध्याला एक तासापूर्वी आनंदराज आंबेडकर यांनी टीव्ही नाईन या न्यूज चॅनलला एक बाईट दिली. या बाईटमध्ये आनंदराज आंबेडकर यांनी असं म्हटलं की अमरावती या मतदारसंघामध्ये आदिवासी, एम I D C, उद्योगधंदे, शेती आणि संत्रा यांचे जेवढे काही समस्या आहेत, अडचणी आहेत याच्यावरती किंवा याच मुद्द्यावरती मी निवडणूक लढणार आहे. अमरावती या मतदारसंघामध्ये साधारणपणे गेल्या सहा महिन्यापासून या ठिकाणाची चाचणी मी आणि माझ्या पक्षाच्या वतीने करत होतो. विविध असे आंदोलन आणि मोर्चे आम्ही या ठिकाणी केलेले आहेत. लोकांना आम्ही न्याय मिळवून दिलेला आहे आणि त्यामुळे अमरावती या मतदारसंघातील जनतेचा पाठिंबा हा मलाच मिळणार आहे. गेल्या काही दिवसापूर्वी वंचित बहुजन आघाडीच्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सुजात आंबेडकर यांनी अमरावती ही लोकसभा निवडणूक लढावी म्हणून स्थानिक कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या वरिष्ठांना एक पत्र देखील लिहिलेलं होतं. त्याच्याचमुळे अमरावती या मतदारसंघामधून सुजात आंबेडकर विरुद्ध आनंदराज आंबेडकर असा निवडणुकीचा लढाई होणार का याकडे लोकांचं लक्ष लागलेलं होतं. मात्र बाळासाहेब आंबेडकर यांनी अमरावती या मतदारसंघामधून कुमारी प्राजक्ता पेलेनवाल यांना निवडणुकीचं तिकीट देऊन सुजात आंबेडकर हे amrawati Loksabha निवडणूक लढणार नाहीत याच्यावरती जेवढा काही संभ्रम होता याच्यावरती त्यांनी पडदा टाकलेला आहे.
आता बच्चू कडू हे महाविकास आघाडीमध्ये नसून ते युती या सरकारमध्ये एक घटक पक्ष आहेत. अमरावती या मतदारसंघामध्ये स्थानिक पातळीवरून निवडून गेलेल्या navneet rana यांच्या जात प्रमाणपत्राचा देखील प्रश्न निर्माण झालेला आहे. navneet rana यांच्या जातीच्या संदर्भामध्ये उच्च न्यायालयाने त्यांची जात प्रमाणपत्र हे अवैध ठरवलेलं होतं, तर सुप्रीम कोर्टामध्ये navneet rana यांच्या जातीच्या संदर्भातले जेवढं काही प्रकरण होतं याच्यावरती निर्णय हा प्रलंबित राहिलेला आहे. येणाऱ्या दोन एप्रिल रोजी navneet rana यांचं जात प्रमाणपत्र वैध की अवैध याच्यावरती सुप्रीम कोर्टाचा निर्णय येणार आहे. भारतीय जनता पार्टीने पहिल्या टप्प्यामध्ये साधारणपणे वीस जागा या घोषित केल्या, मात्र त्याच्यामध्ये अमरावती या मतदारसंघाचा त्यांनी उल्लेख केलेला नव्हता. अमरावती या मतदारसंघामधून स्थानिक पातळीवरून जेवढे काही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि नेते मंडळी आहेत यांचा navneet rana यांच्या नावाला विरोध आहे. तर दुसऱ्या बाजूला युतीमधीलच घटक पक्ष असणारे बच्चू कडू यांनी देखील navneet rana यांच्या नावाला विरोध दर्शवलेला आहे. तर त्याचबरोबर अमरावती या ठिकाणातून navneet rana navneet rana यांच्या विरोधात बच्चूभाऊ कडू उमेदवार देण्याच्या तयारीत आहेत. तर तिसऱ्या बाजूला शिवसेनेचा गड म्हणजे अमरावती राहिलेला आहे. साधारणपणे दोन हजार नऊ दोन हजार चौदा अशा दोन्ही वेळेच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आनंदराव अडसूळ हे या ठिकाणातून जिंकून आलेले उमेदवार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये आनंदराव अडसूळ यांचा जरी पराभव झालेला असेल तरी देखील यावेळीच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आनंदराव अडसूळ कोणत्याही आणि कसल्याही परिस्थितीमध्ये आपण अमरावतीची लोकसभा निवडणूक लढणारच याच विषयाला आणि याच मुद्द्याला धरून आनंदराव अडसूळ सध्याला अमरावतीमध्ये तळ ठोकून बसलेले आहेत. भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, बच्चू कडू यांचा पक्ष, त्याचबरोबर अजितदादा पवार यांचा गट या सगळ्यांची युती जरी असली तरी देखील आनंदराव अडसूळ यांचं बंड शमणार की आनंदराव अडसूळ स्वतः या लोकसभा निवडणुकीमध्ये उभा राहणार यावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. आनंदराव अडसूळ जर उभे राहिले, दुसऱ्या बाजूला जर बच्चू कडू यांनी जर उमेदवार दिला, तिसऱ्या बाजूला भारतीय जनता पार्टीकडून navneet rana यांना तिकीट देण्यात आलेलं आहे, चौथ्या बाजूला वंचित बहुजन आघाडीकडून कुमारी प्राजक्ता पेलेनवाल आणि पाचव्या बाजूला रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आनंदराज आंबेडकर जर amrawati Loksabha निवडणुकीमध्ये जर उभे राहिले तर अमरावती या लोकसभा निवडणूक ही बहुरंगी होणार आहे. त्याचप्रमाणे या मतदारसंघामध्ये मतांचं डिवायडेशन कसं होईल हे जरा नीट समजून घ्या. अमरावती या मतदारसंघामध्ये साधारणपणे सतरा टक्के एवढी अनुसूचित जातीची लोकसंख्या आहे. यापैकी तेरा टक्के एवढी बौद्ध समाजाची लोकसंख्या आहे. याच मतदारसंघामधून साधारणपणे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस साली गुणवंत देवपारे हे लोकसभा निवडणुकीसाठी उभे होते. दोन हजार चौदा साली गुणवंत देवपारे हे बहुजन समाज पार्टी या पक्षामधून उभे असताना त्यांना साधारणपणे अठ्ठ्याण्णव हजार एवढ्या आसपास मतं पडलेली होती. तर दोन हजार एकोणीस साली वंचित बहुजन आघाडीमधून उभे राहिले असता त्यांना पासष्ट हजार एवढी मते त्यांना प्राप्त झालेली होती. म्हणजे साधारणपणे तीस हजार एवढी मते ही गुणवंत देवपारे यांचे मायनस किंवा कमी झालेली होती. आता आनंदराज आंबेडकर जर अमरावती या लोकसभा निवडणुकीमध्ये जर उभे राहिले तर त्यांचा आणि वंचित बहुजन आघाडीचा थेट सामना होणार आहे. कारण की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाते नातू म्हणून आंबेडकरी जनता ही बाळासाहेब आंबेडकर आणि आनंदराज आंबेडकर या दोघांनाही तेवढाच मान आणि सन्मान देत आलेली आहे आणि आंबेडकर या नावावरती मतदानाचा टक्केवारी ठरत असते. वंचित बहुजन आघाडीकडून जरी कुमारी प्राजक्ता पेलनवाल यांना जरी उभं केलेलं असलं तरी देखील आंबेडकर या नावावरती आनंदराज आंबेडकर यांना मताची टक्केवारी वाढू शकते. दुसऱ्या बाजूला बच्चू कडू यांचं आदिवासी भागांमध्ये भरपूर सारं कार्य राहिलेलं आहे. त्याचप्रमाणे अपंग या मतदारांसाठी देखील बच्चू कडू यांचं भरीव असं काम आहे. ते संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये अपंग जेवढे काही जनता आहे यांना विविध अशा प्रश्नांसाठी ते नेहमी आवाज उचलत राहतात. याच मतदारसंघामध्ये जर भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी जर आतमधून जर कोणती खेळी खेळली तर याच्यामध्ये मतांचं डायव्हर्डेशन आणि डिवाइड होईल आणि याचा फायदा हा बच्चू कडू यांना देखील होऊ शकतो किंवा आनंदराव अडसूळ यांना देखील होऊ शकतो. मात्र बौद्ध समाज यांच्या मताची जर डिवाइड झाली तर त्याचा फायदा किंवा त्यांचा तोटा हा वंचित बहुजन आघाडी आणि आनंदराज आंबेडकर साहेब यांच्यातच होणार आहे. कारण की तेरा टक्के बौद्ध समाज जर सोडला तर बाकीचा समाज हा आजही वंचित बहुजन आघाडीला त्याचप्रमाणे आनंदराव आंबेडकर साहेब यांना मतदान करेल की नाही करेल यावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. Thank you.